निवडून दिल्यानंतर आमदार हा फलटण तालुक्याचा असतो. भारतीय जनता पार्टी आणि भाजपचा आणि राष्ट्रवादीचा आमदार नाहीये, तर फलटण तालुक्यातल्या महिला भगिनी, बंधू आणि सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुणांचा आमदार आहे. त्यामुळे आमदार आपण कुठल्या पक्षाचा व्हायचं नाही. ज्या ठिकाणी निवडणुका असतील त्या ठिकाणी पक्षाची बाजू जरूर घ्या, पण निवडणूक सोडून राजकारण नको आहे. निवडणूक सोडून सर्वसामान्य माणसाला आपल्याला पुढे घ्यायची भूमिका करायची. आज तुम्हाला सतरा अठरा हजाराचा लीड मिळणार आहे. पाटील, या ठिकाणी ज्या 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 ठिकाणी तुम तुम सर्वसामान्य माणूस उभा राहील त्या त्या ठिकाणी फॉर्म सुद्धा विरोधात भरला नाही पाहिजे. एवढं प्रेम लोकांचं आपल्याला जिंकायचंय. आपल्याबद्दल दहशत, आमका दमका गैरसमज पसरून दिले, पण तुम्हाला माहिती रणजित निंबाळकरांनी कुणाच्या वाळ्या पाचोळा पाय ठेवला नाही. मला, माझ्या बायकोला, माझ्या मुलींना अडकवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी सगळं पचवलंय. सगळे अपमान पचवलेले आहेत. हे अपमान हे जनतेची सेवा करून, ज्या जनतेनं आज तुम्हाला सांगतो मी तुम या तालुक्यातल्या ज्या एक लाख वीस हजार महिलांनी आणि पुरुषांनी निवडून दिलेलं आहे त्या सर्वांना माझ रणजितसिंह निंबाळकर सांगतोय की सचिन पाटलांना तुम्ही निवडून दिलं नाही, रणजितसिंह निंबाळकरच्या शब्दावर तुम्ही निवडून दिलंय. माझ्या कातड्याचे जोडे झाले तरी चालतील, पण तुमचे उपकार आम्ही कधी विसरणार नाही. उपकारातून कधी मोकळं होणार नाही. पर्सनल टीका टिप्पणी कुणाला मी आज ज्या ठिकाणी गुलालात आल्यानंतर मस्तीचं वागणं आपल्याला शोभणार नाही. तुमचा स्वभाव शांत आहे आणि तुमचा स्वभाव सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे, म्हणून परमेश्वराने तुम्हाला आमदारकीची संधी दिलेली आहे. या तालुक्यामध्ये या हरिभाऊ निंबाळकर असतील, मालोजीराजे असतील, कृष्णचंद्र भोईटे असतील, चिमणराव कदम असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील, दीपकराव चव्हाण असतील आणि खासदार म्हणून मी असेल किंवा हिंदूराव नाईक निंबाळकर असेल, यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलंय. प्रत्येकाने आपापल्या भूमिका बजावल्यात. कोणी कमी जास्त काम केलं असेल, कोणी जास्त काम केलं असेल, कोणी काम केलं असेल, या सर्व लोकांच्या नावाला सुद्धा पट्ट्या लागणार नाही असं काम आणि असा आमदार आणि जनतेचा आमदार म्हणून आपल्याला यापुढे काम करायचे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर मी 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 या ठिकाणी निर्णय घेतला, स्टेज त्या ठिकाणी लावलेलं आहे, पण आम्ही शिवरूप राजे आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की जेव्हा फलटणच्या धोम बलकवडीचं पाणी हे निरा निरा देवघरचं पाणी धोम बलकवडीत येईल आणि निरा देवघरचं पाणी पुढं सासवड सोडून पुढे जायला निघल, त्या दिवशी या ठिकाणी नामदार अजितदादा पवार यांना आनंद आपण सत्कार घ्यायचा. तोपर्यंत मी मी तर सगळ्यांना सांगितलंय, मी किती जणांनी हार आणले, मी हार नाही घेतले. जेव्हा फलटणचं पाणी मी आंध्रुडच्या पलीकडे काढीन तेव्हा तुमच्या सगळ्यांचे हार आणेन. तोपर्यंत तोपर्यंत माझी विनंती की कोणी हार घ्याय मला हार द्यायचा नाही, कोणी फेटा द्यायचा नाही. माझं कर्तव्य मला पार पाडण्याची संधी मला द्या. मला हार नको, मला फेटा नको, मला मुजरा नको, मला फटाकड्याची माळ नको, मला वाच्या हातामध्ये सत्ता देण्याचा शब्द आम्ही दिला होता. हा हा शब्द सहजासहजी या तालुक्याचा आमदार बदलणं शक्य नव्हतं. मी आभार मानतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी, ज्यांनी फलटणला भरभरून दिलं, ज्यांनी पाणी दिलं, ज्यांनी रेल्वे दिली, ज्यांनी एम I D C दिली, ज्यांनी रस्ते दिले, तर देवेंद्र फडणवीस साहेबाला कोणी विसरू शकत नाही. तर देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्याचा कडकडाट करावा. महायुतीला जागा घड्याळाकडे गेली आणि घड्याळाकडे जागा गेल्यानंतर बाळासाहेब होते, स्वरूपराजे होते. मी या ठिकाणी नामदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की फलटणचा आमदार आम्ही तुम्हाला निवडून दिला. अजितदादांना आतापर्यंत विश्वासघातकी माणसं भेटली होती. जेवढी माणसं त्यांच्या बरोबर होती त्यातली ही दोन तीन प्रामाणिक डी के पवार पण गेले मागे आहेत, दोघं चौघं प्रामाणिक भेटली आणि या प्रामाणिक माणसांनी प्रामाणिकपणे काम केलं. मी या ठिकाणी खासदार खासदार नितीन काकांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. या नितीन काकांनी सुद्धा आज त्या ठिकाणी ते त्यांचे भाऊ आमदार झालेले आणि वाईला सभा असल्यामुळं ते या ठिकाणी येऊ येऊ शकलेले नाहीत. मी नितीन काकांचा या ठिकाणी आभार मानतो. ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून गेले ते माझे मित्र, माझा भाऊ जयकुमार गोरे यांचा आभार मानू शकत नाही, कारण जया भाऊ जया भाऊनी जेवढे कष्ट फलटणच्या विकासासाठी केले तिथल्या या आमदारांनी पण कधी केले नव्हते. आणि म्हणून सचिन पाटलांना फलटणच्या सर्वसामान्य माणसांनी शब्द दिला. मला पाटलांना एवढं सांगायचंय की दीपक चव्हाण आता माजी आमदार झाले, तुमच्या हातात तालुक्याचे सूत्र आलेले. ज्या पद्धतीने रामराजे असतील, त्यांचे भाऊ असतील, पिट्टू बाबा असतील, त्यांची पोरं असतील, त्यांनी प्रचंड दहशत प्रशासनावर केली, अधिकाऱ्यांना अरेरावी केली, पोलीस स्टेशन जाळण्याची भाषा केली, गोरगरिबांना दम दिला, असंच जाऊन भांडणं करायचा प्रयत्न केला. हे लोकशाहीमध्ये बरोबर नाही. माझं सचिन पाटलांना सांगणं आहे की पाटील, तुम्ही आज आहे आता दीपक चव्हाण मध्ये मला दीपक चव्हाणच्या बाबतीत मला बोलायचं नाही. दीपक चव्हाण निष्क्रिय आमदार होता, पण त्यांनी काही गुन्हा काही गोष्टी त्यांनी जपल्या. हे तिघा भाऊ या दीपक चव्हाणच्या जीवावर वेगवेगळ्या पद्धतीने, ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांना धमके, लोकांना धमक्या, प्रशासनाला धमक्या, पोलीस स्टेशन घेतलंय. फलटणची सत्ता आणणं सोपं नव्हतं. फलटणच्या लोकांनी तुम्हाला आम्हाला, माझ्यावर, आमच्या, तुमच्यावर सगळ्यांवर विश्वास ठेवून दिलाय. आपण चुकीचं वागलो तर फलटणची जनता माफ करणार नाही. मला या ठिकाणी सगळ्यांना सांगायचंय आज या ठिकाणी रामराजे होते, संजीवराजे संजीवराजे होते, त्यांनी राजेशाही आणण्याचा प्रयत्न केला, मुजरेशाही आणण्याचा प्रयत्न केला आणि राजेशाही मुजरेशाही सर्वसामान्य पोरांना महाराज म्हणायला लावलं, पोरांना वाकायला शिकवलं. मी आज सांगतो या ठिकाणी की कुणी वाकायचं नाही, कुणी पाया पडायचं नाही. हे ही मुजरेशाही गेली, यांची जहागिरी पण गेली आणि आता फुगिरी पण गेलेली आहे. आता सर्वसामान्य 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 कुटुंबातला सर्वसामान्य कुटुंबातला आमदार झालेला आहे. आमदार काय असतो? आमदार लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी असतो. प्रसंगी विधानसभेमध्ये प्रसंगी विधान प्रसंगी विधानसभेमध्ये तुम्हाला तालुक्याच्या प्रश्नावर कटू भूमिका घ्यावी लागणार आहे. सत्ता महायुतीची येणार आहे, याच्यामध्ये कुठली आता चिंता करायची काय कारण नाही. या ठिकाणी ज्या पद्धतीने कोरेगावचा आमच्या पॉईंट बावनचा प्रश्न असेल, तेरा देवगडचा प्रश्न असेल, दोन बलकोडीचा बारामाही करण्याचा प्रश्न असेल, रेल्वे तर मी बघून घेतो, तुम्ही चिंता करायची कारण नाही. पण पाणी हे पुढच्या पाच वर्षामध्ये फलटण तालुक्यामध्ये जर गेलं नाही तर आपल्याला इलेक्शन पुढची लढवण्याचा अधिकार नाही. ज्या लोकांनी आपल्याला पाण्याच्या प्रश्नावर निवडून दिले, मी बोलतो कडक, पण मला सगळ्यांना सांगायचं की आपल्याला मायमाऊलीने, ज्या मायमाऊलीने निवडून दिलंय, वयस्कर माता भगिनीने निवडून दिले, त्यांचा आदर आपल्याला सर्वांना मिळून करायचा आहे. आणि जे पडलेत, दीपक चव्हाण पडलेत, राजेगण पडलाय, त्यांच्या त्यांच्या दारामध्ये कुणी गुलाल गुलाल करू नका. आपल्याकडं पराभव पचवायची क्षमता आहे आणि विजय पचवायची सुद्धा क्षमता आहे. कुणीही कुणीही रामराजांच्या रामराजांना मानणाऱ्या कार्यकर्त्याच्या घराच्या समोर फटाकडे फोडायचे नाहीत, हा माझा तुम्हाला शब्द आहे आणि हा रणजित निंबाळकरचा शब्द आहे. एकाही रामराजाच्या कार्यकर्त्याला त्रास झाला नाही पाहिजे, हा ही माझी तुम्हाला शपथ आहे. रामराजांचे जे आणि रामराजेंचे कार्यकर्ते ज्यांनी आपल्या विरोधात काम केलं, आज तो दिवस मावळला आहे. कुणा कुणावर बदला घ्यायचा नाही आपल्याला, कुणाचा रिव्हेंज काढायचा नाही आपल्याला, बदल कुणाचा कुणाला त्रास द्यायचा नाही. आपल्याला निवडून दिले की कुणाला त्रास देण्याकरता नाही, आपल्याला फलटणला विकास करण्याकरता या ठिकाणी निवडून दिले. आपली जबाबदारी आहे या ठिकाणी की फलटणच्या तरुणांनी आपल्याला बेरोजगारी मिटवण्यासाठी निवडून दिलंय, फलटणच्या शेतकऱ्यांनी आपल्याला पाणी आणण्यासाठी निवडून दिले, महिला भगिनींनी आपल्याला त्यांच्या योजना पूर्ण करून दिले, गोरगरिबांनी आज एक लाख वीस हजार मतदान दिले. ते आपण कुणाचा बदला घ्यायला, कुणाला घरी पाठवायला, कुणाचं पार्सल कुणाला कुठं पाठवायला निवडून दिलेलं आहे. ही जुगंडशाही, ही गुंडशाही, फलटणमधले गुंडगिरी गुंडगिरी सगळी मोडून काढून सर्वसामान्य माणसाला नीटपणे जगता आलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला प्रामाणिकपणे त्याला काम करणाऱ्या माणसाला सहकार्य मिळाला पाहिजे. तरुणांना उद्योग करण्यासाठी उद्योग मिळाले पाहिजेत, नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, ही आपली जबाबदारी आहे. आज ठीक आहे, तुमच्या बरोबर मी पण आनंद साजरा केला, मिशी पिळली, पण ह्याचा अर्थ कुणाला त्रास देणं, कुणाला हे करणं मी कुणाला सहन करणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांनी जर कुणाला त्रास दिला तर लक्षात ठेवायचं, रणजित निंबाळकरचे दरवाजे त्याला बंद असणार आहे. माझ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांना आपलंसं करा, सगळ्यांना आपलंसं करा. काल ज्यांनी द्या की जे झालं ते झालं, जे झालं ते झालं. निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या सव्वा लाख लोकांनी सचिन पाटलांना या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. उद्यापासून सचिन पाटलांचा आदेश, सचिन पाटलांना सहकार्य करायची भूमिका घ्या. झालं गेलं गंगेला मिळालं. ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या ग्रामसेवकांनी, ज्या जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांनी विरोधामध्ये काम केलंय त्याला मोठ्या मनाने सचिन पाटलांनी माफ करावं, या सर्व स्टेज व्यासपीठावरच्या सर्वांनी माफ करावं ही मी त्यांना विनंती करणार आहे. ज्यांना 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 कुणाला दुखलं असेल, ज्यांना त्रास झाला असेल, माझ्यामुळे त्रास झाला असेल, त्या सर्वांची मी या ठिकाणी माफी मागतोय. आणि तुम्ही जो विजय, ज्या ताकदीने विजय संपादन केलाय, तुमची लक्षात घ्या, एवढ्या शिक्षण संस्था, तीन तीन कारखाने आणि माझ्या बरोबर असणारे माझे सगळे खुद्दार कार्यकर्ते माझा मानाचा मुजरा करतो. हा हा तुम्हाला मानाचा मुजरा आहे. आणि हा या ठिकाणी सचिन पाटलांना सर्टिफिकेट आणण्याकरता आपण जाऊन द्यावं. आणि मला दोन मिनिटं पुढं दोन मिनिटं या पुढे बोलायचंय. आता लव फलटण तालुक्याच्या आमसभा लवकर बोलवून गावातील मागासवर्गीय वस्त्या, एस टी समाजाच्या वस्त्या, दलित समाजाच्या वस्त्या त्या सगळ्या दुरुस्त करायचं काम आपल्याला करायचंय. जे मागं राहिले, ज्यांना मागासलेलं म्हटलं जातं त्याला पुढे घ्यायची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि मागं राहिलेल्या माणसाला सगळ्यांना पुढे घ्यायचं आपल्याला काम करायचंय. मुलीबाळींना शाळेत जाता यावं त्याच्यासाठी ज्या सुविधा लागतील त्या सर्व आपल्याला करायचे आहेत. गोरगरिबांच्या गोरगरिबांना हेलपाटे मारायला लावणं म्हणजे राजकारण नव्हे. आणि गोरगरिबांचे हेलपाटे लागू नयेत, बांधण रस्त्याचे प्रश्न असतील, लोकांचे गोरगरिबांचे प्रश्न असतील, ते सोडवण्याचा सगळ्यांनी मिळून आपण प्रयत्न करू. मी तुम्हाला या ठिकाणी तुमचे आभार मी मला मानायचे नाहीत, त्यातल्या कुठल्याही आभारातनं मला तुमच्या पुन्हा ऋणातनं मुक्त व्हायचं नाही आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मला मानायचे नाहीत, कारण मला तुमच्या सगळ्यांच्या ऋणामध्येच कायमस्वरूपी राहायचंय आणि तुमच्या उपकारामध्ये राहायचंय. फक्त आज माझी विनंती आहे, कोणी नशा करायची नाही, कोणी दारू प्यायची नाही. आणि जे जर माझ्या कानावर तसं आलं तर मी मगाशीच सांगितले की त्याला कायमस्वरूपी दरवाजा बंद मी करणार आहे. जो चुकीचा वागेल, लोकांना चुकीचा त्रास देईल, विरोधकाच्या दारात जाऊन त्रास देईल, त्याला माफ करणार नाही, ही मी तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. आणि आपण याच ठिकाणी आज सभा होणार होती, विचार करून ठरवलंय की जोपर्यंत डोंबलकोडीचं पाणी ज्या दिवशी नीरा देवघरचं पाणी ज्या दिवशी डोंबलकोडीत येईल त्याच दिवशी गजानन चौकामध्ये या ठिकाणी सभा करू. आणि आज सर्वांना मी या ठिकाणी मनापासून.